नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बाबासाहेब शिंदे, वेल्दी क्रॉप सायन्स प्रतिनिधी. आपण अ, गणपत पानसरे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे उंबरखेड या गावामध्ये. त्यांनी आपलं स्कॉच आणि फेमिना वापरलं आहे, तर त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया का त्यांना रिझल्ट कसे वाटले. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नमस्कार, मी गणपत पंडित पानसरे, उंबरखेड. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बासष्ट सत्याऐंशी पासष्ट. मी क- फेमिना आणि स्कॉच औषध वापरलं आहे. फेमिना हे सेटिंगसाठी एकदम प- व्यवस्थित रिझल्ट आले होते त्याचे आम्हाला आणि स्कॉच औषध हे नागाळी, पांढरी माशी याच्यासाठी काम करते व्यवस्थित आणि तुम्ही बघू शकता, रिझल्ट एकदम बेस्ट आलेला आहे आम्हाला. दाखव.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
तेच आम्ही आणि जसे वापर सर्वांनी एकदा अनुभव घ्या आणि वापरून बघा.
धन्यवाद.
धन्यवाद.